नमस्कार, तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या पाचव्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आहे वात्सल्य आणि करुणेची मूर्ती देवी स्कंदमातेचा. ती देवांचे सेनापती भगवान कार्तिकेय यांची आई आहे आणि म्हणूनच तिचं नाव आहे Skandamata. देवी सिंहासनावर विराजमान आहे आणि तिच्या मांडीवर तिने आपला पुत्र बाळ कार्तिकेयला मायेने धरलेला आहे. तिला चार भुजा आहेत. वरच्या दोन्ही हातांमध्ये तिने कमळाची फुलं धारण केलेली आहेत आणि तिचा एक हात संरक्षणाचे प्रतीक असलेल्या अभय मुद्रेत आहे. हे रूप शक्ती आणि वात्सल्य यांचा अद्भुत संगम आहे. एकाच वेळी ती युद्धाच्या देवाची शक्तिशाली आई आहे आणि आपल्या भक्तांवर मायेची पारख घालणारी ममतामयी माता आहे. स्कंदमातेची पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. तिची उपासना केल्याने भक्तांना धैर्य, शक्ती आणि आध्यात्मिक ज्ञान मिळते. विशेषतः तिच्या कृपेने संतान सुख प्राप्त होते आणि मुलांचे सर्व संकटांपासून रक्षण होते. आजचा शुभ रंग हिरवा आहे, जो विकास आणि समृद्धी याचं प्रतीक आहे. भक्त आज हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करतात. देवीला आज केळीचा नैवेद्य विशेष प्रिय आहे. यासोबत पाच प्रकारची विविध फळे, विड्याचे पान, सुपारी आणि लवंग अर्पण करून तिची मनोभावे पूजा केली जाते. चला आपण सर्वजण ओम देवी स्कंद मातायै नमः या मंत्राचा जप करून या करुणामयी मातेचा आशीर्वाद घेऊया. ही देवी आपल्या सर्वांचे रक्षण करो. शुभ नवरात्री.